तुम्हाला पण अमेरिकेचं नागरिक व्हायचंय का? मग ट्रम्प सरकारची ही खास योजना फक्त तुमच्यासाठी. पन्नास लाख डॉलर्स द्या, गोल्ड कार्ड घ्या आणि अमेरिकेचे नागरिक व्हा. ट्रम्प सरकारने एक खास योजना आणली आहे. ही योजना नेमकी काय आहे ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump सध्या ॲक्टिव्ह मोडमध्ये आहेत. त्यांनी एकीकडे घुसखोरांना हाकलून लावण्याची मोहीम सुरू केली आहे, तर दुसरीकडे गोल्ड कार्ड योजनेची घोषणा केली आहे. पन्नास लाख डॉलर्स द्या आणि अमेरिकेचे नागरिक व्हा, ही ट्रम्प सरकारची नवीन योजना आहे.
A gold card. You have a green card. This is a gold card. We're gonna be putting a price on that card of about five million dollars, and that's gonna give you green card privileges plus. It's gonna be a route to citizenship, and wealthy people will be coming into our country by buying this card. They'll be wealthy, and they'll be successful, and they'll be spending a lot of money and paying a lot of taxes and employing a lot of people. And we think it's gonna be extremely successful. Never been done before or anything like this, but it's something that we're gonna be putting out over the next, would you say two weeks out? Do you wanna say a couple of words about it?
Two weeks.
म्हणजे आता अमेरिकन नागरिकत्व मिळवण्यासाठी त्रेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपये मोजावे लागणार आहेत. अमेरिकेत लवकरच गोल्ड कार्ड विकले जाणार आहेत. त्यामुळे श्रीमंत व्यावसायिकांना अमेरिकेत स्थलांतरित होण्याच्या संधी उपलब्ध होतील. यामध्ये रशियन श्रीमंत लोकांचाही समावेश असल्याचं सांगितलं जातंय. अमेरिकन नागरिकत्व मिळवू इच्छिणाऱ्यांसाठी राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी एक योजना आखली आहे. त्यांनी एक नवीन गोल्ड कार्ड योजना जाहीर केली आहे. यामुळे स्थलांतरितांना अमेरिकन नागरिकत्व मिळवण्यास मदत होणार आहे. हे गोल्ड कार्ड ग्रीन कार्डचं प्रीमियम व्हर्जन असेल. ते केवळ ग्रीन कार्डचे विशेष अधिकार प्रदान करणार नाही, तर श्रीमंत स्थलांतरितांना अमेरिकेत गुंतवणूक करण्याची आणि नागरिकत्व मिळवण्याची संधी देखील प्रदान करणार आहे. ट्रम्प यांनी ओव्हल ऑफिसमध्ये वाणिज्य सचिव हॉवर्ड लुटनिक यांच्यासोबत कार्यकारी आदेशांवर स्वाक्षरी करताना सांगितलंय की यामुळे नागरिकत्वाचा एक नवीन मार्ग उघडेल. श्रीमंत लोक हे कार्ड खरेदी करतील आणि अमेरिकेत येतील, येथे गुंतवणूक करतील आणि भरपूर नोकऱ्या निर्माण होतील. ही योजना पुढील दोन आठवड्यात सुरू होईल. गोल्ड कार्डच्या बदल्यात मिळणारे पैसे थेट अमेरिकन सरकारला दिले जाणार आहेत. Donald Trump म्हणाले की आम्ही ई बी फाईव्ह कार्यक्रम थांबवणार आहोत, त्याऐवजी ट्रम्प गोल्ड कार्ड आणणार आहोत. गोल्ड कार्ड योजनेद्वारे उभारलेले पैसे अमेरिकेची वित्तीय तूट कमी करण्यासाठी वापरले जातील, असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. U S citizenship and इमिग्रेशननुसार सुमारे दहा लाख भारतीय ग्रीन कार्डची वाट पाहत आहेत. अमेरिकेत सुमारे पन्नास लाख भारतीय राहतात.
आतापर्यंत ईबी फाईव्ह व्हिसा हा सर्वात सोपा मार्ग मानला जात होता. कोणत्याही व्यक्तीला दहा लाख डॉलर्स म्हणजेच सुमारे आठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये गुंतवून ईबी फाईव्ह व्हिसा मिळू शकतो. अट अशी होती की गुंतवणुकीतून किमान दहा लोकांसाठी रोजगार निर्माण झाला पाहिजे. पण आता हीच किंमत पाच पट झाली आहे. भारतीय गुंतवणूकदार आणि श्रीमंत लोक मोठ्या संख्येने देश सोडून जात आहेत, परंतु गोल्ड कार्डसाठी मोठी किंमत मोजावी लागत असल्यामुळे मध्यम वर्गाला मात्र मर्यादा पडणार आहेत.